त्या ओढ्याच्या आसपासचे आहेत त्यांनी खरं हे सांगायला पाहिजे होतं, पण हरकत नाही. मला हे समाधान आहे की मी काहीतरी या लोकांसाठी करू शकले आणि हाच मी पुढे ह्याच पायंडा मी पुढे ठेवला. अशा अनेक गावांमध्ये तरडोली असेल आणि माझ्या बंधू भगिनींनो, खरं तर बारामतीमध्ये मी प्रचाराला यायची आवश्यकताच नसायला पाहिजे. ही सगळी आपली माणसं आहेत. आज माझ्या एवढ्या धडाडीच्या महिला भगिनी इथे गावचा कारभार करतायत. तसं बघायला गेलं तर मी अनेक कारणाने या सगळ्या गावांशी जोडली गेलेली आहे. समाजकारण माझं पहिलं काम होतं. मला कधीही वाटलं नाही की लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या माझ्याच कुटुंबातल्या इतर उमेदवारांसाठी मतं मागण्यासाठी बारामतीच्या सबंध तालुक्यामध्ये नेहमीच येत आलेली आहे. पण आज आपल्या सर्वांना मी एवढंच.